नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या housewife Jyoti या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी अर्धा किलो रव्याचे पाकाचे लाडू अगदी अचूक प्रमाणात तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग आता सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो रवा घेतलेला आहे, एक पाव किलो खोबरकीस घेतलेला आहे, तीन पाव इथे मी साखर घेतलेली आहे. आता आपल्याला अगोदर पाक बनवून घ्यायचा आहे. इथे मी एक जवळजवळ एक तांब्या पाणी घेतलेला आहे, म्हणजे सहा ते सात कप पाणी आपल्याला घ्यायचं आहे. आता हे एका मोठ्या पातेल्यामध्ये आपल्याला पाण्याला हा उकळी आणून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. आता मोठ्या गॅसवरती अगोदर आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे. पूर्ण साखर विरघळल्यानंतर मंद गॅसवरती आपल्याला हा पाक बनवायला ठेवायचा आहे. अगदी पाच ते सात मिनिट आपल्याला हा पाक बनवून घ्यायचा आहे, म्हणजे एक तार तुटेपर्यंत आपल्याला हा पाक बनवायचा आहे. आता आपला पाक होत आहे तोपर्यंत आपण रवा भाजून घेऊया. आता एका मोठ्या कढईमध्ये पूर्ण अर्धा किलो रवा मी भाजून घेते. आता अगोदर आपल्याला मोठ्या गॅसवरती हा रवा दोन ते तीन मिनिट भाजून घ्यायचा आहे आणि अगदी रवा गरम झाला म्हणजे आपल्याला गॅसची फ्लेम ही मंद करायची आहे आणि मंद गॅसवरती आपल्याला सात ते आठ मिनिट आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित असा हा रवा आपला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता सात ते आठ मिनिट झालेले आहे आणि रव्याचा रंग अजिबात बदललेला नाही. मंद गॅसवरती आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. इथं मी अर्धी वाटी तूप घातलेलं आहे. आता तुपात देखील आपल्याला दोन मिनिट हा रवा भाजून घ्यायचा आहे. पूर्ण तूप यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडंसं तूप मला इथं कमी वाटत आहे म्हणून मी आणखी एक चम्मच तूप यामध्ये घालते आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेते. अगदी दोन मिनिट आपल्याला हा रवा तुपामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे रव्याचा आणि इथं तो आपल्याला पाक बघायचा आहे. पाक आपला जवळजवळ होत आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आपल्याला एक तार तुटेपर्यंत हा पाक होऊ द्यायचा आहे. अजून तार व्यवस्थित असा तुटत नाहीये म्हणून मी आणखी दोन मिनिट आपल्याला हा पाक होऊ द्यायचा आहे. अगदी दोन मिनिटं आणखी मी हा पाक होऊ दिला आणि तुम्ही बघू शकता मस्त असा आपला तार तुटत आहे. फक्त एक तार तुटेपर्यंतच आपल्याला हा पाक होऊ द्यायचा आहे, म्हणजे जास्त घट्ट असा पाक आपल्याला बनवायचा नाही, थोडासा पातळच हा पाक बनवायचा आहे. आता व्यवस्थित असा आपला पाक झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि रवा मी एका मोठ्या टोपल्यामध्ये, स्टीलच्या टोपल्यामध्ये मी रवा काढलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला हा पाक घालायचा आहे. चाळणीने गाळून मी हा पाक घातलेला आहे.
आता पूर्ण हे असं मिक्स करून घ्यायचं. अगदी पाक टाकता खेपीच आपल्याला पूर्ण रवा हा पातळ होतो, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला यामध्ये एक चम्मच वेलची पावडर घालायची आहे आणि ती सुद्धा व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि आपल्याला आता हे थंड होऊ द्यायचं आहे पाच मिनिट. अगदी पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता थोडंसं घट्टसर हे आपल्याला आपला रवा झालेला आहे. आता आणखी पाच ते दहा मिनिट आपल्याला हा थंड होऊ द्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता पूर्ण पाक यामध्ये मिक्स झालेला आहे आणि अगदी घट्टसर असं हे असा हा रवा झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला खोबरकीस टाकायचा आहे. आता खोबरकीस टाकून व्यवस्थित असं पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता जोपर्यंत हे सारण गरम असते तोपर्यंत आपल्याला उलथण्याने हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर थोडंसं थंड झाल्यानंतर आता आपल्याला हाताने हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप मस्त असं आपलं सारण तयार झालेलं आहे. आता या याचे आपल्याला लाडू जोडायचे आहेत. त्या अगोदर मी यामध्ये तूप घालते. अगदी तीन ते चार चम्मच इथं आपल्याला तूप घालायचं आहे आणि हे तूपसुद्धा व्यवस्थित असं या रव्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जेव्हा लाडू जोडायला घेतो त्याच वेळेस आपल्याला हे तूप घालायचं आहे. पूर्ण असं दोन्ही हाताने मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण असं मिक्स करून झाल्यानंतर आता याचे आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहे. अगदी छोटे छोटे मी इथं लाडू बनवून घेते. आता तुम्हाला जर यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील तर ते देखील तुम्ही यामध्ये टाकू शकता, परंतु माझ्या मुलांना असे प्लेन लाडूच खूप छान आवडतात, त्यामुळे मी इथं ड्रायफ्रूट्स टाकलेले नाही. अगदी छोटे छोटे असे आपल्याला याचे लाडू बनवून घ्यायचे आहे. माझ्या या पद्धतीने तुम्ही एकदा हे लाडू नक्की बनवा. आता अशाच पद्धतीने मी सर्व लाडू हे वळून घेणार आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. खूप खूप मस्त मऊ लुसलुशीत आपले लाडू तयार झालेले आहेत. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.